शुभ सकाळ सर्वांना. सकाळी सकाळी आवरून देवाची पूजा करून दिवस खूप छान प्रसन्न जातो. आज मला घरातले खूप सारे काम होते. आज होता शनिवार, रितेशला होती सुट्टी, म्हणून लॉंग व्हिडिओ मला करायला जमला. डेली व्लॉग मला नाही होत बनवायला, पण शनिवारी तरी आठवड्यातून एकदा व्हिडिओ लॉंग व्हिडिओ करून टाकावं म्हणलं. असंही मला लाईव्हमध्ये खूप सारे प्रश्न विचारतात की घरात कोण कोण राहते, घरामध्ये किती जण राहता तुम्ही. तर माझ्या गावी उदगीरला सगळेजण राहतात, देर जावा वगैरे त्यांचे लेकरं खूप सगळेजण आहेत मला. पण आम्ही पुण्यामध्ये तिघंच राहतो, रितेश, मी, माझे मिस्टर. लाईव्हमध्ये सगळ्यांचे प्रश्न राहतात की डेली व्लॉग बनवा, डेली व्लॉग बनवा, तर नाही जमत मला, कारण आज शनिवार होता, रितेशला सुट्टी होती म्हणून जमलं. रोज तरी मला व्हिडिओ शूट करायला, घरात एकटी राहते, व्हिडिओ शूट करायला सगळे कामं करताना नाही जमत मला. आणि सकाळी सकाळी मस्तपैकी सुशेला बनवला होता, उदगीरचा स्पेशल सुशेला असतो, सगळ्यांना खूप जास्त आवडतो. कोणाकोणाला माहीत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. देवपूजा झाल्यानंतर पोटपूजा पण व्हायला पाहिजे. रितेश मी मस्तपैकी बसून खाणार होतो. आणि कोण कोण माझ्यासारखं शेंगदाणे डाळी सगळंजण फ्रीजमध्ये असं कोण कोण ठेवते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी सगळं काही फ्रीजमध्ये जास्त करून ठेवते. एवढं सामान पुण्यामध्ये नाही घेऊन यायला, म्हणून ॲडजस्ट जेवढं होईल तेवढं घरा इथं ठेवते. बाकीचं तर डाळी, शेंगदाणे सगळं काही, मैदा, रवा वगैरे सगळं मी फ्रीजमध्येच ठेवते. आणि सगळ्यांना एक प्रश्न पडला असेल की मी म्हणले की दिवाळी माझी अजून संपली नाही तर कसं काय. तर मला करंजा चिवडा करायच्या होत्या. रितेशला स्कूलमध्ये शॉर्ट ब्रेक असतो, त्याच्यासाठी मला वेगवेगळं काहीतरी नवीन बनवून ठेवावं लागते. तर मी म्हणलं चला आता थोड्या अजून करंजाच बनवावं. असंही मला तर घरात रितेशपेक्षा माझ्या मिस्टरांपेक्षा मलाच जास्त गोड आवडते. तर गोड पदार्थ मला करायलाही आवडतात, खायलाही आवडतात. आणि मला मैद्याचं पीठ म्हणजे करंजाचं जे आपण पीठ मळतो ते मला काही जमत नव्हतं. मी माझ्या सारखं मैत्रिणीला मेसेज किंवा कॉल करून विचारत होते की कसं मळायचं ते, तर ती मला सांगत होत्या. तर त्यांनी जसं सांगितलं तसं पीठ मळून घेतलं मी आणि छान माझ्या करंज्या पण छान झाल्या. रितेश व्हिडिओ शूट करून देत होता, रोज बनवायला जमत नाही, आधी पण सांगितलं. आणि असंच माझ्या जे शॉर्ट व्हिडिओला तुम्ही जेवढं भरभरून प्रेम देताय मला पण खूप छान वाटते. असे लाईक भेटले किंवा व्ह्यू आले तर शॉर्ट व्हिडिओला खूप सारं तुमचं माझ्या यूट्यूबचं मला प्रेम भेटते, माझ्या यूट्यूब फॅमिलीचं. तर असंच माझ्या लॉंग व्हिडिओलाही देत राहा. जर ह्या व्हिडिओला छान व्ह्यू आले तर नेक्स्ट व्हिडिओ मी नक्की बनवेल. डेली व्लॉग तरी नाही, पण हप्त्यातून एकदा का होईना मी लॉंग व्हिडिओ बनवून टाकण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि माझ्या इकडं मस्तपैकी करंजा चालू होत्या. आणि ज्यांना कुणाला लॉंग व्हिडिओबद्दल काही जास्त माहिती असेल, मी लॉंग व्हिडिओ बनवायला रेग्युलर बनवायलाही मी बनवेल, पण मला वाटते की एखाद्या वेळेस म्युझिक किंवा एखादं गाणं टाका, पण मला कॉपीराईटच येतो सारखा. तर हे कोणाला माहीत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मला तरी माहीत नाही की कसं काय कॉपीराईट वगैरे पडतो. म्युझिक लावलं किंवा गाणं लावलं की कॉपीराईट पडतो. खूपजण मला लाईव्हमध्ये सगळेजण सांगतात की लॉंगला सॉन्ग वगैरे लावलं तरी चालतंय. आणि सगळ्यांचा प्रश्न की माझं चॅनल मॉनिटाईज झालं. हो, माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे, पण मला यूट्यूबचं पेमेंट वगैरे अजून काही भेटलं नाही. सगळ्यांचे प्रश्न हेच असतात, जास्त करून माझ्या मैत्रिणीचे प्रश्न असतात की तुला यूट्यूबचं पेमेंट भेटतं का, तुला यूट्यूबकडून काय पैसे भेटले का आत्तापर्यंत. तर मला अजून काहीच नाही भेटलं यूट्यूबकडून. जेव्हा कधी भेटेल मला यूट्यूबकडून पेमेंट किंवा काय पैसे, तर नक्की मी त्याचा एक व्हिडिओ बनवून नक्की टाकेन, त्याचा एक व्हिडिओ करून अपलोड करून टाकणारच आहे मी. पण मला प्लीज सगळेजण एक सांगा की लाँग व्हिडिओला का कॉपीराईट बसतो गाणं वगैरे लावलं तर? साधं आता मी इकडं म्युझिक लावून कामं करत होते, गाणे लावूनच कामं करत होते, ते जरी आपण आपल्या मोबाईलमध्ये जरी गाणं चालवलं, लाईव्हमध्ये सुद्धा असं घडलं आहे माझ्यासोबत एकदा दोनदा की लाईव्हमध्ये जेव्हा आपण लाईव्ह चालू असते त्यामध्ये एखादं गाणं वाजलं. आता मी 2 व्हिडिओ लाईव्हचे सुद्धा डिलीट मारले तर, कारण का त्याला कॉपीराईट बसलेलं. कालच्यासुद्धा मला वाटते की फोन आला म्हणून कॉपीराईट बसलं, त्याला पण गाणं होतं ना माझ्या रिंगटोनला, त्यामुळं पण कॉपीराईट बसला असं मला वाटते. बघू आता काय होते काय नाही. तर असं कुठं म्युझिक मला प्लीज जर कोणी असेल खरंच तर त्यांना माहीत असेल ना, याच्याबद्दल माहिती असेल तर प्लीज मला सांगा. आणि माझ्या इकडे करंजा बनवून झाल्या बघत असाल मस्तपैकी. इकडं मी मस्त चिवड्याची पण तयारी करत होते. कोण कोण असा चिवडा बनवत होते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर लाल तिखट जास्त टाकत होते, या माझं काही लाल तिखट जेवढं तिखट नाही आहे. आणि असंही माझ्या घरामध्ये माझ्या मिस्टरांना चिवडा खूप जास्त आवडतो आहे, सगळ्यालाच आवडतो चिवडा, रितेशलाही आवडते, सगळे आवडीने खातात. तर हे असं माझं सगळं चालू असते. सॅटर्डेला मी असं भरपूर काही बनवून ठेवते. रोज सकाळी सकाळी धावपळ चालू असते काम करायला वगैरे, सकाळी डब्बा बनवायला वगैरे जमत नाही ना. रितेश सारखं मध्ये मध्ये काहीतरी जेव्हा व्हिडिओ बनवते तेव्हा पण डिस्टर्ब करत असतो, लाईव्ह करत असले. मोठा झाला आहे पण तरी सत्वतच असते. इकडे माझा चिवडा बनवून झाला आहे, सगळं काही तयारी करतच आहे मी. इकडं भांडे पण माझे बसले, तर इकडे चिवडा बनवून बाजूला ठेवले. परत मला रात्रीच्या स्वयंपाकाची पण तयारी करायची होती. डाळ लावली कुकरला, मग नंतर राईस पण भात पण घालायचा होता. एवढं कुठं मध्ये मध्ये इंग्लिश बोलायला लागले काय माहिती, जसं काय लई येत असल्यासारखं. <laughs> तर जे काही चुकलं असेल तर माफ करा, कोणाला हसत नाही मी, माझ्याच व्हिडिओला हसत होते, रितेश मध्ये मध्ये करत असते त्यामुळं. आणि माझा व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडत असतील, जसे शॉर्ट व्हिडिओ माझे आवडतात तसेच प्लीज लाँग व्हिडिओला पण तुमचं प्रेम राहू द्या. असंही मला शॉर्ट व्हिडिओला खूप छान प्रेम भेटते तुमचं. तर काम करत करत कपडे काढायचे होते बाहेर बाल्कनीमधले वाळलेले, सॉरी गॅलरीमधले. तर कपडे काढून इस्त्रीवाल्याला पण फोन करायचा होता की बाबा कपडे घेऊन जा इस्त्रीला, कारण का घरात एवढं कामं असतात की कपडे इस्त्री करणं खूप सारे रोज रोज टाकलेले आठवड्याचे एवढे कपडे काय करणं होत नाहीत. तर कपडे इस्त्रीला पण टाकायचे होते. ही गॅलरी आहे माझ्या फ्लॅटची.
रेंटनंच राहतो आम्ही, आमचं काय स्वतःचं नाही आहे अजून. तर तुम्ही असंच मला प्रेम देत राहा. लॉंग व्हिडिओ मी नक्की बनवायचा प्रयत्न करेल आणि माझ्या फर्स्ट टाईम आहेत असं काही बोलणं मी व्हिडिओमध्ये एवढं जास्त, तर ॲडजस्ट करून घ्या काही चुकलं असेल तर. एवढं काय मला जमत नाही अजून. तर असंच मला लॉंग व्हिडिओला प्रेम द्या. सगळे कामं करून कपड्याच्या घड्या पण घालायच्या होत्या. खूप सारे घरामध्ये कामं असतात. बाहेर काम करायला, जॉब करायला कुठं वेळ भेटतो या घरातल्या कामापासून. तर म्हणून मी काही जॉब वगैरे करत नाही. खूप लाईव्हमध्ये सगळ्यांचे खूप काही प्रश्न असतात, नक्की मी सगळ्यांच्या प्रश्नांचे उत्तरं द्यायचा प्रयत्न करेल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.